नमस्कार, Ashwini's annpurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल पास्त्याची रेसिपी पाहणार आहोत. हा पास्ता बनवल्या बनवल्या अगदी काही सेकंदातच लगेच संपेल एवढा टेस्टी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण घरी पास्ता ट्राय करतो तो रेस्टॉरंटसारखा किंवा हॉटेलसारखा होत नाही, तर त्यासाठी आपल्याला काही ट्रिक्स आणि टिप्स फॉलो करायचे आहे. त्यामुळे तुमचा देखील पास्ता अगदी रेस्टॉरंटसारखा परफेक्ट, क्रीमी आणि चीझी तयार होणार आहे. त्यासाठी तुम्हाला हॉटेलमध्ये जाण्याची अजिबात गरज नाही. रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडणार आहे, त्यामुळे अगोदरच तुम्ही एक लाईक नक्की करून द्या. चला तर मग वेळ न घालवता कसा बनवायचा व्हाईट सॉस पास्ता ते पाहूया. तर या ठिकाणी मी पास्ता घेतलेला आहे, साधारणतः 50 ग्रॅमच्या आसपास हा पास्ता घेतलेला आहे. 3 ते 4 जणांसाठीचा हा पास्ता आपण बनवत आहे. हा आपल्याला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामात मिळून जाईल. वेगवेगळ्या शेपचा वेगवेगळ्या आकाराचा असतो, त्यामुळे जो आवडेल तो पास्ता तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता हा आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे पाणी जे आहे अगोदरच छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यात आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लगेचच त्यामध्ये आपण 1 चमचा रिफाईंड ऑइल टाकून घेणार आहे, त्यामुळे आपला जो पास्ता आहे हा एकमेकांना चिकटणार नाही. पाण्याला छान उकळी आलेली आहे. लगेच आपण यामध्ये जो पास्ता आहे तो टाकून घेऊया आणि शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण हा छान असा शिजवून घेणार आहोत. हा पास्ता आपल्याला साधारणतः 80% एवढा शिजवून घ्यायचा आहे, पूर्णपणे शिजवायचा नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये हा छान असा शिजून रेडी होतो. तर या ठिकाणी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चमच्यावर 1 ते 2 पीस घ्यायचे आणि तोडून बघायची. जर ते इझिली त्याचे 2 भाग होत असेल तर आपला जो पास्ता आहे हा शिजला आहे असं समजावं. साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये हा व्यवस्थित शिजला जातो. तर हा आपला आता छान शिजला गेलेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि त्याचं जे पाणी आहे ते काढून घेऊया. चाळणीवर आपण हा पास्ता जो आहे हा आता टाकून घेऊया. म्हणजे जे एक्स्ट्राचं जे काही पाणी आहे ते खाली एखाद्या भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये पडेल. तर छान असा मस्त असा पास्ता आपला शिजला गेलेला आहे, अजिबात एकमेकांना चिकटत नाही. यानंतर लगेचच आपल्याला यावरती 1 ग्लासभर थंड पाणी टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपला जो पास्ता आहे हा अजिबात चिकटणार नाही, हा सेपरेट राहील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा पास्ता जो शिजला आहे एवढ्याच प्रमाणात हा शिजवायचा आहे, यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर जेव्हा आपण पास्ता सॉसमध्ये ॲड करू तेव्हा त्याचे जास्त तुकडे होतील, तो दिसतानाही चांगला दिसणार नाही आणि खातानाही चांगला लागणार आहे. त्यानंतर लगेचच 1 चमचा आपल्याला रिफाईंड ऑइल टाकायचा आहे. शिजल्यानंतर सुद्धा आपल्याला यावरती तेल टाकायचं आहे, जेणेकरून तो एकमेकांना चिकटणार नाही. पाण्यामध्ये शिजवून घेतल्यानंतर त्याला थोडासा चिकटपणा येतो, तो घालवण्यासाठी आपल्याला यामध्ये 1 चमचा तेल वापरायचा आहे. ज्या ज्या ट्रिक सांगितलेल्या आहेत, ज्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की आपल्याला फॉलो करायच्या आहे. हॉटेलमध्ये सुद्धा ह्याच पद्धतीने हा पास्ता बनवला जातोच. या छोट्या छोट्या गोष्टींची जर काळजी घेतली तर आपला देखील पास्ता रेस्टॉरंटसारखाच अगदी परफेक्ट बनेल. तर आता तेलसुद्धा व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला बॉईल करून घ्यायच्या आहे. तर एक एक वाटीच्या प्रमाणात मी पिवळी, लाल आणि हिरवी शिमला मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 वाटी आपल्याला गाजर घ्यायचं आहे. लगेचच 1 चमचा चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे सुद्धा आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः एक उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. पूर्णपणे ह्या भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही, फक्त थोडासा त्यामधील जो कच्चेपणाचा वास आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर या ठिकाणी उकळी आलेली आहे, म्हणजे आपल्या भाज्या देखील छान अशा बॉईल झालेल्या आहे. गाळणीच्या मदतीने आपण आता त्यामधील एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून घेऊया. जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते तुम्ही सूपसाठी यूज करू शकता किंवा एखाद्या भाजीसाठी सुद्धा यूज करू शकता. व्हेजिटेबल स्टॉक म्हणून तो स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. तर भाज्या गाळून झालेल्या आहे, तर साईडला ठेवून देऊया. त्यानंतर पुढील प्रोसेस करूया. तर या ठिकाणी मी 3 चमचे एवढे बटर घेतलेलं आहे. पास्ता बनवण्यासाठी बटरचं जे प्रमाण आहे हे थोडंसं जास्त असतं. जर कोणाला आवडत नसेल तर थोडंसं कमी वापरलं तरी चालेल किंवा बटरऐवजी तूप किंवा तेल काहीही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, परंतु जो हॉटेलमध्ये बटर वापरूनच हा पास्ता बनवला जातो. आता बटर आपलं मेल्ट झालेलं आहे, त्यातच आपल्याला आता बारीक कापलेला लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला छान असा काही सेकंदासाठी परतवून घ्यायचा आहे. पूर्णपणे गोल्डन ब्राऊन करायचा नाही, फक्त त्याचा फ्लेवर बटरमध्ये उतरला पाहिजे एवढ्या प्रमाणात हा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या त्या आता सर्व यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि साधारणतः 1 ते 1.5 मिनटं ह्या बटरवरती आपल्याला छान अशा परतवून घ्यायचं आहे. पूर्णपणे ह्या भाज्या शिजवायच्या नाही, फक्त आपल्याला 1 ते 1.5 मिनटासाठी ह्या मीडियम फ्लेमवरती छान अशा परतवून घ्यायचा आहे. बटरचा फ्लेवर भाज्यांमध्ये छान असा उतरला पाहिजे. त्यानंतर लगेचच आपण बॉईल करून घेतलेला जो पास्ता आहे तो सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया आणि छान असा परतवून घेऊया. गॅसची फ्लेम ह्या वेळेला मीडियम टू हाय ठेवायची आहे. छान असा आता हा परतवून घेऊया. 1 ते 2 मिनटासाठी आपल्याला बटरमध्ये हा जो पास्ता आहे छान असा परतवून घ्यायचा आहे. यातच आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. त्यात आता 2 चमचे मी इथे चिली फ्लेक्स टाकत आहे. कितपत तिखट आवडत आहे त्यानुसार यात तुम्ही चिली फ्लेक्स ॲड करू शकता. त्यानंतर 1.5 चमचा इथे मी ऑरेगॅनो वापरलेला आहे. ऑरेगॅनो जर तुमच्याकडे नसेल तर मिक्स हर्ब तुम्ही इथे वापरू शकता, परंतु दोघांपैकी एक नक्की आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला काळी मिरीची पावडर टाकायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. एखाद 1.5 मिनटं आपण हे सुद्धा छान असे परतवून घेणार आहोत. सर्व मसाले पास्त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित मिक्स झालं की आपण हा जो पास्ता आहे हा थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देणार आहोत आणि यासाठी लागणारा जो व्हाईट सॉस आहे तो आपण बनवून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि व्हाईट सॉस बनवायला घेऊया. आता सेम पॅनमध्ये आपण आता व्हाईट सॉस बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा 3 चमचे एवढं बटर घेतलेलं आहे. बटरचं प्रमाण आपल्याला ह्यामध्ये थोडं जास्त करायचं आहे आणि जे बटर आपण वापरलेलं आहे हे अनसॉल्टेड आहे, म्हणजे यामध्ये जराही मीठ नाही आहे.
तर ह्या बटरऐवजी तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे वापरू शकता. बटर मेल्ट झालं की लगेचच आपल्याला 2 चमचा मैदा वापरायचा आहे. या स्टेजला आपल्याला गॅस अगदी कमी करायची आहे आणि मंद गॅसवरती हा जो मैदा आहे हा बटरमध्ये छान व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे ब्राऊन करायचा नाही, फक्त हलकासा त्याचा सुगंध सुटायला लागला की त्यानंतर आपल्याला यामध्ये लगेचच दूध ॲड करायचं आहे. पूर्णपणे आपल्याला लालसर करायचा नाही, फक्त छान असा काही सेकंदासाठी हा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हलकासा याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे, पूर्ण नाही तर हलकासा झालेला आहे. त्यानंतर आपण आता लगेचच यामध्ये दूध ॲड करून घेऊया. मैदा जर कच्चा राहिला तर आपल्या व्हाईट सॉसला टेस्ट छान येणार नाही, त्यामुळे तो व्यवस्थित भाजणंसुद्धा गरजेचं आहे. आता यामध्ये मी 300 ग्रॅम एवढं दूध वापरत आहे. तर आता थोडं थोडं करून आपल्याला दूध टाकायचं आहे आणि एका हातामध्ये विस्कर घेऊन हे दूध आपल्याला व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून मैद्याच्या गुठळ्या होता कामा नये. विस्करच्याच मदतीने आपल्याला ते छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे अजिबात गुठळ्या वगैरे काही होत नाही. थोडं थोडं करून आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर 300 ml एवढं दूध मी वापरलेलं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, जराही गुठळ्या राहिलेल्या नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एखाद मिनिट आपण हे छान असं पुन्हा एकदा विस्करच्या मदतीने मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आहे सतत आपल्याला ढवळायचं आहे. साधारणतः 1 मिनटं, म्हणजे आपल्या मैद्याच्या अजिबात गुठळ्या होणार नाही. तर या ठिकाणी याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम स्मूथ अशी कन्सिस्टन्सी आपल्या सॉसला आलेली आहे. तर या सॉसमध्ये जर तुम्हाला चीज घालायचं असेल तर या स्टेजला तुम्ही चीजसुद्धा इथं टाकू शकता, त्यामुळे आपला व्हाईट सॉस चीज पास्ता इथे तयार होणार आहे. तर यामध्ये मी चीज वापरत नाही, मला फक्त प्लेन पास्ता बनवायचा आहे. तर आता त्यानंतर 1 चमचा पुन्हा एकदा मी चिली फ्लेक्स टाकत आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला ऑरेगानो टाकायचे आहे किंवा मिक्सअप तुमच्याकडे जे असेल तुम्ही ते यामध्ये ॲड करू शकता. अर्धा चमचा आपल्याला ब्लॅक पेपर पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आपला जो सॉस आहे हा बॅलन्स होण्यासाठी यामध्ये 1 चमचाभर मी साखर घातलेली आहे. हे सर्व जिन्नस टाकत असताना गॅस आपल्याला एकदम लो ठेवायचा आहे आणि लो गॅसवरतीच हे सर्व जिन्नस टाकून घ्यायचे आणि त्यानंतर पुढील प्रोसेस करायची. आता सर्व जे मसाले आहेत ते आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं जसं हा सॉस शिजत जातो तसा तसा हा घट्टसर होत जातो. आता आपला हा सॉस छान असा रेडी झालेला आहे. व्हाईट सॉस आपला या ठिकाणी रेडी झालेला आहे. यामध्ये आपण आता पास्ता टाकून आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपला जो पास्ता आहे हा ऑलमोस्ट आता तयार होत आलेला आहे. आता ह्या प्रोसेसला अजिबात जास्त वेळ लागत नाही, साधारणतः 1 ते 2 मिनटं हा सॉसमध्ये परतवून घ्यायचा आणि लगेचच हा आपण सर्व करणार आहोत. तर आता सॉससुद्धा बघा तुम्ही मस्त असा तयार झालेला आहे, एकदम क्रीमी आणि रिच असं टेक्स्चर आपल्या पास्त्याला आलेलं आहे. स्टेप बाय स्टेप हा पास्ता जर बनवला तर अजिबात बिघडत नाही. हॉटेलमध्ये सेम ह्या स्टेप वापरून किंवा ह्याच पद्धती वापरून हा पास्ता बनवला जातो. तेच पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. अगदी ह्याच पद्धतीने तुम्ही पास्ता बनवला तर अजिबात बिघडणार नाही.
अगदी सेम हॉटेलच्याच चवीचा हा पास्ता आपण घरच्या घरीच किंवा त्यापेक्षाही नक्कीच भारी आपला हा पास्ता तयार होणार आहे. खायला तर अतिशय टेस्टी आहे. यामध्ये भाज्या वापरलेल्या आहे त्यामुळे तो पौष्टिकसुद्धा आहे. तर हा पास्ता तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. तर या ठिकाणी आता एक उकळी आपल्याला काढायची आहे. पूर्णपणे शिजवायचं नाही, म्हणजे जो सॉस आहे हा पास्त्यामध्ये व्यवस्थित मुरला गेला की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचे आहे. गॅस आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असा रिच आणि क्रीमी आपला इथं व्हाईट सॉस पास्ता तयार झालेला आहे. झाकण ठेवून वगैरे शिजवायची अजिबात गरज नाही. पास्ता ॲड केल्याच्यानंतर एखाद मिनटं आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि लगेचच आपल्याला हा सर्व करायचा आहे खाण्यासाठी. साधारणतः 4 ते 5 जणांसाठी हा पास्ता आपण खाऊ शकतो. तर या ठिकाणी आपला हा पास्ता इथं रेडी झालेला आहे. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.